मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मतदानाला अवघे 2 दिवस बाकी आहेत आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, C2 अशा महाविकास आघाडीचे सुधाकर भाऊ बडगुजर हे निवडणुकीसाठी उभे आहेत. सातपूरच्या अशोकनगर येथील कार्यालयातून जे समन्वय साधला जातो, अशा या कार्यालयातून आपण सर्व शिवसैनिकांना भेटतोय. माझ्यासोबत आहेत शिवसेनेचे महानगर संघटक श्रीयुत देवाभाऊ जाधव आणि शिवसैनिक, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी. देवभाऊ, सध्या काय वातावरण आहे आता आपल्या सातपूर विभागातलं प्रचाराच्या बाबतीमध्ये?
सातपूर विभागात अतिशय उत्साहात प्रचार चालू आहे. सातपूर विभागामध्ये संजय राऊत साहेबांच्या सभेनंतर तसेच आदरणीय उद्धव साहेबांची जी गोल्फ क्लब येथे सभा झाली, त्या सभेमध्ये उद्धव साहेबांनी जे विषय मांडले ते लोकांपर्यंत पोहोचले आणि ते आम्ही पोचवण्याचं काम करतो आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील घटक पक्ष असतील, डॉक्टर DL Karad यांना उद्धव साहेबांनी भरसभेत शब्द दिल्यामुळं CITUचे कार्यकर्ते मनापासून प्रचारात फिरताय, घरोघरी डोअर टू डोअर जात आहे, तो आम्हाला एक फायदा होतो आहे. तसंच मागच्या वर्षी अतिशय कमी फरकाने जे उमेदवार हे आपले राष्ट्रवादीचे होते अपूर्व हिरे, हे पण यांची पूर्ण यंत्रणा, त्यांचे सर्व अपूर्व मित्रमंडळ हे पण प्रचारामध्ये सक्रिय आहे आणि त्यांचा पण फायदा सुधाकर भाऊंना होतोय. सध्या आता सुधाकर भाऊंचं लीड हे वाढताना दिसतंय.
डॉक्टर अपूर्वभाऊ हिरे आणि डॉक्टर DR Karad यांच्या किती मतांचा तुम्हाला फायदा होऊ शकेल?
साधारणतः एक डॉक्टर DL कराडाचा आणि अपूर्व भाऊंचा साधारणतः एक 30 ते 40 हजार मतांचा त्यांचा आम्हाला बोनस मिळणार आहे. आमचे जे मतं आहे मशालीचे ते आहेच आहे. सुधाकर भाऊंना मानणारा वर्ग आहे, उद्धव साहेबांना मानणारा वर्ग आहे, आमच्या भागातील सातपूर भागातील नेते विलासांना शिंदे यांना मानणारा वर्ग आहे. या सर्वांचं गणित केलं आणि प्लस हे अपूर्व भाऊ हिरे आणि डॉक्टर DL Karad यांचा आम्हाला बोनस 30-40 हजाराचा होणार आहे.
महिलांचा किती प्रतिसाद महाविकास आघाडीला लाभतोय?
महिलांचा अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आमच्या प्रचाराच्या दरम्यान आम्हाला जाणवतोय. सहभाग महिलांचा मोठ्या प्रमाणावर आहे. याचं कारण असं आहे की जी लाडकी बहीण योजना आहे तिचं उद्धवसाहेब ठाकरे असतील, राहुलजी गांधी असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांनी मिळून महालक्ष्मी योजना जे 3000 रुपये महिन्याला प्रत्येक महिलेला घरी देणार आहे, ही अशी महालक्ष्मी योजना महाविकास आघाडी सरकारने काढली आहे. त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थिनींना मोफत बसचा प्रवास असेल, शिक्षण मोफत असेल, अशा अनेक योजना या ठोस अशा लोकांना महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आपण देणार आहोत. त्यामुळं लाडक्या बहिणी सर्व महाविकास आघाडीच्या उमेदवारासोबत आहे.
लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने प्रचार झाला होता तो इम्पॅक्ट तो विधानसभेला दिसेल का?
नक्कीच लोकसभेला आम्ही सर्वांनी जो प्रचार केला आणि आपल्या सर्व सातपूर परिसरातील लोकांनी भरभरून प्रतिसाद राजाभाऊंना दिला. अतिशय राजाभाऊंसारखंच व्यक्तिमत्व सुधाकर भाऊंचं आहे आणि लोकसभेला झालेल्या आपल्या भागातील मतांचा फायदा हा सुधाकर भाऊंना होणार आहे. खासदार निवडून आला, तीच लाट आता कायम राहून सुधाकर भाऊ याच्यामध्ये विजयी होतील असा 100% विश्वास नाही, खात्री आम्हाला सर्व शिवसैनिकांना आहे की आपल्या भागामध्ये सातपूर MIDC असेल, अंबड MIDC असेल, एकही नवीन उद्योग विद्यमान जे आमदार होते त्यांनी आणला नाही. आत्तापर्यंत एकही प्रकल्पाची त्यांनी इथं उभारणी केली नाही आणि विधानसभेत आवाज उठवताना कधी दिसला नाही. मौनी आमदार म्हणून त्यांना म्हणावं लागेल, अशा प्रकारे त्यांनी काम केलं. 10 वर्षात लोकांना, आपल्या सातपूरकरांना असेल, सिडकोवासियांना असेल, काही त्यांचा आमदारकीचा लोकप्रतिनिधीचा फायदा नाही झाला. त्यांनी स्वतःचं पेन्शन चालू करून घेतलं आणि पगार घेतला. तर या कामासाठी लोक तुम्हाला विधानसभेत पाठवत नाही. नक्कीच याचा परिणाम लोक बोलत आहेत का 10 वर्षात आपल्या भागात विकास झाला नाही आणि तो करण्यासाठी एक सक्षम पर्याय सुधाकर भाऊ बडगुजर यांना नक्की विजय करतील लोक.
सुधाकर भाऊ बडगुजर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नाशिक पश्चिम का आमदार कैसा हो?
सुधाकर भाऊ जैसा हो.
चल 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 चल.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.